मित्रांनो, mahabocw अर्थात महाराष्ट्र राज्य बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी महामंडळ याच्या अंतर्गत बांधकाम कामगाराची झालेली नोंदणी, याच्या अंतर्गत बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ, याच्यामध्ये होणारी अनियमितता, होणारे गैरव्यवहार आणि बोगस लाभार्थ्यांचा सुळसुळाट, याच्यामध्ये असलेल्या दलालांचा जो काही वाढता प्रभाव, या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती विभागाच्या माध्यमातून याची चौकशी बसवण्यात आलेली आहे. 10 जुलै 2025 पर्यंत या विभागाच्या अंतर्गत होणारी बांधकाम कामगाराची नोंदणी, त्याच्यातील रिन्युअल, बांधकाम कामगाराच्या अंतर्गत लाभ घेणारे लाभार्थी, त्यांची स्थिती, या सर्व बाबींची आता सखोल चौकशी केली जाणार आहे. आणि याच्यासाठी बांधकाम कामगार विभागाच्या माध्यमातून मनुष्यबळ आणि वाहनाची उपलब्धता ही अधिकाऱ्यांना करून देण्यात आलेली आहे. आणि याच्याच माध्यमातून येत्या 15 दिवसामध्ये या बांधकाम कामगार कल्याणकारी विभागाच्या माध्यमातून, महामंडळाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना आणि याच्या अंतर्गत असलेल्या लाभार्थ्याची सखोल चौकशी केली जाणार आहे.